माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एखादी व्यक्ती एखादी जमीन एका दुसऱ्या व्यक्तीला दाखवतो आणि तो म्हणतो, हे बघ, ही संपूर्ण जमीन माझ्या मालकीची आहे, हा बघ सातबारा, हा माझ्या मालकीचा आहे आणि उद्यापासून ही जमीन मी तुला दिली, ही जमीन मी तुला दान केली. पण खरंच केवळ एखाद्याचं सातबाऱ्यावर नाव असल्याने तो त्या जमिनीचा मालक होतो का? आणि ती जमीन, त्या जमिनीचा पूर्ण हिस्सा तो त्या व्यक्तीला बक्षीसपत्राने, खरेदी दस्ताने किंवा मृत्यूपत्राने देऊ शकतो का? ओरिसा हायकोर्टच्या दोन हजार पंचवीसच्या सायटेशननुसार, जजमेंटनुसार कोर्टात मालकी हक्क सिद्ध करायचा असेल तर नुसती सातबाराला नोंद दाखवून भागत नाही, तर मालकी दाखवण्यासाठी तसे पुरावेही लागतात. तसेच दान करणाऱ्याकडे जितका हक्क आहे तितकाच तो पुढे दान देऊ शकतो. व्हिडिओला सुरू करण्याआधी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण हे फ्री आहे, फुकट आहे. एखाद्या व्यक्तीचे नाव नो हक्क नोंदवहीत नोंदवलं गेलं म्हणून काय लगेच त्याचा मालकी हक्क तयार होत नाही आणि एखाद्या व्यक्तीचं नाव नोंदवहीतून, हक्क नोंदवहीतून गहाळ झालं म्हणून काय लगेच त्याचा मालकी हक्क संपत नाही. उदाहरणार्थ, एक शेतजमीन आहे, ए हा त्याचा खरा मालक आहे. प्रक्रियेतील त्रुटीमुळे किंवा अपुऱ्या नॉलेजमुळे एच्या जागी त्या शेतजमिनीवर बीचं नाव लावलं जातं. मग याचा अर्थ असा होत नाही की बी हा केवळ त्या प्रॉपर्टीत त्याचं नाव लागलं म्हणून त्याचा मालकी हक्क तयार होत नाही आणि एचं नाव जे त्या प्रॉपर्टीतून चुकून वगळलं गेलं त्याचा मालकी हक्क तिथंच संपला असंही होत नाही. याचा अर्थ काय, ज्यावेळेस त्या प्रॉपर्टीचा खरा मालक कोण, ती प्रॉपर्टी मुळात त्या व्यक्तीला आली कशी, हे जेव्हा सिद्ध करायची वेळ येते त्यावेळेस केवळ नु नुसताच सातबारा आणि फेरफार देऊन चालत नाही, तर ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीला कशी आली, खरेदी दस्ताने आली, वारसा हक्काने आली किंवा कोर्टाच्या कुठल्या आदेशाने आली, हे सर्व त्या दाव्यामध्ये नमूद करणं आवश्यक असतं. आता त्या व्यक्तीने मालकी पुरावे दिले, त्या व्यक्तीने कोर्टात सिद्ध केलं की ही प्रॉपर्टी, ही जमीन मला कशी आली, खरेदी दस्ताने आली, वारसा हक्काने आली किंवा कोर्टाच्या अन्य एखाद्या आदेशाने आली, हे त्याने सिद्ध केलं. आता पुढे काय, ही व्यक्ती ती प्रॉपर्टी दान करायला जाते, एखाद्याला गिफ्ट द्यायला जाते, बक्षीसपत्र करायला जाते. मग त्यावेळेस जेवढा त्या व्यक्तीचा हिस्सा असेल तेवढाच तो हिस्सा तो दुसऱ्या व्यक्तीला दान देऊ शकतो, गिफ्ट देऊ शकतो. पण त्याच्यापेक्षा जास्त हिस्सा तो त्या व्यक्तीला देऊ शकत नाही. कारण जेवढी त्याची दान करण्याची पात्रता आहे, जेवढी प्रॉपर्टी, समजा शेतजमिनीमध्ये केवळ अर्धाच हिस्सा त्याचा असेल, अर्धाच हिस्सा त्याचा निघत असेल, तर तो अर्धाच हिस्सा तो त्याच्या मुलाला किंवा अन्य एखाद्या त्याच्या प्रिय व्यक्तीला तो बक्षीसपत्राने देऊ शकतो. त्याच्यापेक्षा जास्त हिस्सा तो बक्षीसपत्राने त्या अन्य व्यक्तीस किंवा त्याच्या मुलास देऊ शकत नाही. अनुषंगाने असाच एक दावा कोर्टात होता, ज्याच्यामध्ये सातबाऱ्याला फक्त दोन भावापैकी एकाच भावाचं नाव होतं. त्यांचे वारस तो कागद वकिलांकडे घेऊन येतात. त्यामध्ये ते सांगतात की आमच्या आजोबांना एक भाऊ होता, त्यामध्ये आमच्या आजोबांचं नाव ह्या सातबाऱ्यातून गहाळ झालंय, उडवलं गेलंय, फक्त एकाच आजोबांचं नाव ह्याच्यावर दिसतंय. मग त्यानंतर फेरफार जुने सातबारा काढून पाहिले असता असं दिसून आलं की ते जे वारस होते, जो नातू होता, तो सांगत होता की आजोबांना एक भाऊ होता, म्हणजे तो त्या नातवाचा चुलत आजोबा झाला. मग आता केवळ चुलत आजोबांचंच नाव आहे आणि त्या जागी माझ्या आजोबांचं नाव वगळलं गेलं. पण इतर सातबारा काढून पाहिले, इतर फेरफार काढून पाहिले, त्याच्यामध्ये कुठेही त्यांच्या आजोबांचं नाव कसं गहाळ झालं, कसं वगळलं गेलं ह्याबाबतचा कुठलाही पुल पुरावा, कुठलाही उल्लेख त्या फेरफारमध्ये दिसून आलाच आहे आला नाही. याचा अर्थ काय की चुकून तलाठ्यांच्या चुकीमुळे किंवा अपुऱ्या नॉलेजमुळे किंवा अपुरी माहिती दिली गेल्यामुळे केवळ फक्त त्या एकाच भावाचं नाव सातबाऱ्याला लागलं आणि त्यांच्या वारसांनी पुढं, त्यांच्या नातवांनी पुढे कधी काढूनच पाहिलं नाही की आजोबांचं एकाच ह्यांचं चुलत आजोबांचं नाव कसं आहे आणि त्यांच्या आजोबांचं नाव कसं उडवलं गेलं. पण ज्यावेळेस त्यांना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा घेण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी सातबारा काढल्यावर त्यांना जाणवलं की आजोबांना एक भाऊ होता, त्याच भावाचं नाव फक्त दिसतंय आणि ह्यांच्या स्वतःच्या आजोबांचं नाव तेवढं दिसत नाहीये. आणि ह्याचा तोटा असा झाला की हे ज्यावेळेस परराज्यात होते त्याच वेळेस त्या आजोबांच्या, त्यांच्या चुलत आजोबांच्या नातवाने ती प्रॉपर्टी बक्षीसपत्राने सगळी स्वतःच्या नावे करून घेतलेली. त्यामुळे ह्यांना अजून संभ्रम निर्माण झाला की अजून माझ्या दोन्ही चुलत आजोबांमध्ये आणि माझ्या सख्या आजोबांमध्ये अजून वाटपच झालं नव्हतं, तर मग ही प्रॉपर्टी फक्त त्या चुलत आजोबांच्या नावे कशी आली आणि ती प्रॉपर्टी त्यांच्या नातवाने फक्त स्वतःच्या नावाने बक्षीसपत्राने कशी करून घेतली, कारण अजून सरस निरसमानाने वाटपच झालेलं नव्हतं.
आता ह्या दावा ह्याच्यामध्ये दिवाणी दावा करायला लागेल आणि ह्या दिवाणी दाव्यामध्ये अनुषंगाने दोन मागण्या कराव्या लागतील. एक म्हणजे जे बक्षीसपत्र त्या चुलत आजोबांच्या सख्या नातवाने करून घेतलेलं आहे त्या आजोबांकडून, ते बक्षीसपत्र रद्द करून घेणे, कारण अजून सरनिरसमानाने वाटपच झालेला नाही, अजून हिस्साच ठरलेला नाही. मग हे चुलत आजोबा त्यांच्या नातवाला, सख्या नातवाला कसे काय बक्षीसपत्र करू शकतात? आणि दुसरी मागणी करावी लागेल पार्टिशन, की त्याच्यामध्ये संपूर्ण प्रॉपर्टीची मिळकतीचं वाटप करून मागावं लागेल. वरती ओरिसा हायकोर्टच्या जजमेंटची माहिती दिलेली आहे, पाहून घ्या. या हायकोर्टच्या जजमेंटने असे स्पष्ट झाले की गिफ्ट डीड ही पूर्ण मालकीची हमी नसते. जर का गिफ्ट देणारा, बक्षीसपत्र देणाराच जर का त्याचा का कायदेशीर व खरा हक्क त्याचा तिथे नसेल तर गिफ्ट घेणारा हा सुद्धा त्याचा खरा कायदेशीर हक्क सांगू शकत नाही. म्हणजेच काय की कुठलाही व्यवहार करताना प्रथमतः जमिनीच्या व्यवहारात तरी मूळ मालक त्या जमिनीचा कोण आहे हे तपासणे तितकेच आवश्यक ठरते. आता ओरिसा हायकोर्टमधील त्या केसची पार्श्वभूमी पाहूया. तर हे त्या दाव्यातील, हे त्या हायकोर्टातील केसमधले हे सगळे पार्टीज आहेत. ठीक आहे. हा आहे भागवत सेन, हे वडील आहेत जे मयत आहेत आणि त्यांना एकच मुलगा होता फकीरा स्वेन, जोही मयत आहे. आता भागवत सेन हे जेव्हा मयत होतात तेव्हा त्यांची सर्व प्रॉपर्टी ही फकीरा स्वेन एकट्याकडेच येते, कारण हा त्यांना एकच मुलगा असतो. आता हा फकीरा स्वेनला दोन मुलं असतात, एक म्हणजे दोबई स्वेन आणि एक म्हणजे चंचला देवी. आता फकीरा स्वेन जेव्हा मयत होतो, ज्याच्याकडे त्याची जी प्रॉपर्टी असते ती त्याच्या वडिलांकडून त्याला मिळालेली असते संपूर्ण प्रॉपर्टी, ही पुन्हा त्याची मिळकत तो मयत झाल्यावर दोबई स्वेन ही फक्त त्याच्या मुलाला मिळते, मुलीला मिळत नाही. मुलीला ही प्रॉपर्टी का मिळत नाही? कारण त्यावेळेच्या कायद्यानुसार, ठीक आहे, त्यावेळेच्या कायद्यानुसार म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्ट दोन हजार पाचची दुरुस्ती होण्या अगोदरच तिचे हे वडील मयत झालेले असतात. त्यामुळे त्या प्रचलित तेव्हाच्या प्रचलित कायद्यानुसार तिला ह्या प्रॉपर्टीत हिस्सा मिळत नसतो, कारण दुरुस्ती दोन हजार पाचची दुरुस्ती व्हायच्या आधीच तिचे वडील मयत झालेले असतात, त्यामुळे हिला त्यामध्ये हिस्सा मिळालेला नसतो. ही प्रॉपर्टी दोबई स्वेन फक्त मुलाच्या मुलालाच ट्रान्सफर झालेली असते, फक्त मुलाच्याच नावाची नोंद झालेली असते प्रॉपर्टीला. मुलीच्या नावाची नोंद, चंचला देईच्या नावाची नोंद प्रॉपर्टीला झालेली नसते, तिला ती प्रॉपर्टीतला हिस्सा मिळालेला नसतो, कारण दोन हजार पाचची दुरुस्ती व्हायच्या आधीच तिचे वडील मयत झालेले असतात म्हणून. आता दोबई स्वेनला जी प्रॉपर्टी मिळालेली असते, जी व आजोबांकडून वडिलांकडे, वडिलांकडून त्याच्याकडे ती प्रॉपर्टी अशी ट्रान्सफर झालेली असते. आता जेव्हा हा दोबई स्वेन मुलगा मयत होतो त्यावेळेस ही प्रॉपर्टी त्याच्या तीन मुलांमध्ये वाटली जाते. आता दोबई स्वेनला तीन मुलं, ठीक आहे. हां, जातू स्वेन हा मुलगा, जोगी स्वेन हा एक मुलगा आणि रजनी देई ही मुलगी, ठीक आहे. आता चंचला देईचा विषय राहिला बाजूला, कारण पुढे तिचा काय वारस झालेला नाही किंवा तिचा काही विवाह झालेला नाही, तो विषय वेगळा. आता जातू स्वेन हा वडिलांच्या मृत्यूनंतर जातू स्वेन हा एकुमा, त्याचं नाव एकुमा म्हणून प्रॉपर्टीला लागतो, म्हणजे एकत्र कुटुंब मॅनेजर, तो सगळी प्रॉपर्टीची देखभाल करत असतो. आणि जोगी स्वेन हा त्याचा भाऊ जातू स्वेनचा, आणि रजनी देवी ही बहीण ह्या जातूची आणि ही जोगीची. एक दिवस काय होतं, हा जातू स्वेन असं म्हणतो की ही प्रॉपर्टी ही प्रॉपर्टीची जो काही हिस्सा आहे तो मला ही चंचला देवी ही जी माझी आत्या आहे तिने मला बक्षीसपत्राने मला दिलेला आहे. कारण का? कारण ही पूर्ण मी चंचला देवीचा पूर्ण काळजी घेतली, तिची देखभाल केली, सांभाळ केला, म्हणून चंचला देवीने माझ्या आत्याने मला बक्षीसपत्राने मला ती प्रॉपर्टी दिलेली आहे. त्यावर हा जोगीवेन नाराज होतो आणि हा दावा करतो, हा त्या दाव्यामध्ये वादी बनतो. जोगी स्वेन जो जातू स्वेनचा सख्खा भाऊ आहे तो त्याच्यावर दावा करतो, कारण त्याला हे मान्य नसतं की आत्याने बक्षीसपत्राने त्याला हिस्सा दान केलेला आहे, हे काही त्याला मान्य नसतं. कारण जोगी स्वेन काय म्हणतो की दोन हजार पाचची दुरुस्ती होण्यापूर्वीच माझे वडील वारलेले आहेत, त्यामुळे माझ्या आत्याला हिस्सा मिळालेला नाही. त्यामुळे जर का तिचाच हिस्सा निघत नसेल, तिलाच त्या जुन्या प्रचलित कायद्यानुसार, त्या पूर्वीच्या कायद्यानुसार जर का तिला तिचाच हिस्सा निघत नसेल तर ती बक्षीसपत्राने तिचा हिस्सा जातुस्वेनला, मोठ्या भावाला कशी काय देऊ शकते, असं ह्या जोगी यांचं म्हणणं असतं. आणि ह्यात ही रजनी देई जी बहीण असते ती एक्स पार्टी झालेली असते. ह्याच्यामध्ये असा मुद्दा निघतो की की आता हे जी मिळ विषय असतो तो काय असतो, जातुस्वेनने प्रॉपर्टीचा दावा केलेला असतो. दरम्यानच्या काळात दावा सुरू असताना जातुस्वेन मयत होतो आणि त्याच्या जागी त्याचे वारस, त्याचे लीगल हेअर्स तो दावा लढवायला सुरू करतात. ठीक आहे. आता त्यामध्ये जोगीस्वेनचा हा विरोध असतो. मुळातच दाव्याला पण, वाटपाला पण विरोध असतो आणि ह्या बक्षीसपत्राला पण विरोध असतो. हां, आता दाव्यातील मुद्दा काय होता? जमीन हक्काचा प्रश्न होता, जमीन हक्काबाबतचा प्रश्न होता. आणि ज्या जातुस्वेनला जी मालमत्ता आलेली होती, जी गिफ्टने आलेली होती, त्याबद्दलचा हा मुद्दा होता. पण कोर्टानेही हाच मुद्दा काढला की जे ग गिफ्ट डीड केलेलं आहे, जे त्याच्या आत्याने चंचला देईने जातुस्वेनला जे गिफ्ट डीड केलेलं आहे ते खरोखरच व्हॅलिड आहे का, कायदेशीर आहे का, हा मुद्दा कोर्टाने उपस्थित केलेला असतो. आणि खरोखरच हा दावा मेंटेनेबल होतोय का ह्याबद्दलचा मुद्दा उपस्थित केलेला असतो. आणि पूर्वीच ह्याचं पार्टिशन, प्रॉपर्टीचं पार्टिशन पूर्वीच झालेलं आहे का, हा एक मुद्दा उपस्थित केलेला असतो. त्यामुळे मेहरबान कोर्टाने काय निर्णय दिला की जातुस्वेनला एवढाच हक्क मिळू शकतो जेवढा हक्क त्याच्या आत्याकडे असेल तेवढाच हक्क जातुस्वेनला बक्षीसपत्राने मिळू शकतो. पण जर का देणगीदाराकडेच, देणाऱ्याकडेच, जे गिफ्ट डीड दिले म्हणतोय, जर का तिच्याकडेच पूर्ण हक्क नसेल तर जातुस्वेनकडे पूर्ण हक्क येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे जातुस्वेन ह्याच्याकडे पूर्ण मालकी हक्क येत नाही. त्यामुळे
प्रकारे आजच्या भागात आपण जाणून घेतले की केवळ सातबारावर नोंद असल्याने मालकी हक्क ठरत नसतो आणि सातबाराच्या सदरात नोंद नाही म्हणून मालकी हक्क हा नष्ट होत नसतो. तसंच जेवढी दान देण्याची पात्रता असेल तेवढाच तो व्यक्ती दान देऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त पटीचं दान तो करू शकत नाही. आणि जेव्हा जमिनीचे व्यवहार करायचे असतात त्यावेळेस मूळ मालक कोण आहे हे प्रथमतः तपासून पाहणं अत्यावश्यक ठरतं. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.